ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे जांभळगाव या गावामध्ये तळदेव मित्र मंडळातर्फे श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आले होते. यावेळी भजनाचे व हरिपाठाचे कार्यक्रमही संपन्न झाले. चार मे दोन हजार पंचवीस रोजी ही सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी देवावतार संत श्री बाळू मामा या देवावतार नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकसत्यवाणी न्यूजचे संपादक, अष्टपैलू व्यक्तिमत्व, कवी, पत्रकार संतोष सावंत यांनीही या नाटकामध्ये भूमिका सादर केली. त्यावेळी दशावतार नाटकातील कलाकारांचे काही घेतलेल्या मुलाखती चला तर पाहूया.
तोंडात दिसत ना, अशी तोंडा करा बघू.
सत्वर्ये गणनाथा, सत्वर्ये गणनाथा, सत्वर्ये गणनाथा देई दर्शन, हे वक्रतुंड श्री गजानना. स्तवितो तुझ गौरी नंदन गजानना, वक्रतुंड श्री गजानना. स्तवितो तुझ गौरी नंदन गजानना, वक्रतुंड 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 श्री गजानना. स्तवितो तुझ.
नाही, तुमचं खरं नाव काय?
माझं नाव दीप विवेक निर्गुण. आजची माझी बाळूमामा नाटकातील भूमिका आहे सुलभा. तिचा जन्म पाटील घराण्यात झाला आहे. पाटलांची पोरगी आहे.
अच्छा, व्हेरी गुड. तर हे होते दीप विवेक निर्गुण. आणि दुसरी एक कलाकार आहेत अं, न- नटी नटी. तर आमची आहे अं, बंड्या परब, हुबेहूब दिसणारी नटी बंडेश परब. आता तुम्ही म्हणाल तर खरोखर ती स्त्री वाट स्त्रीच आहे आताची, पण अं, त- नंतर कपडे काढल्यावर बघा तर पुरुष दिसतील. तर अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. काय किती वर्षापासून आपण भूमिका साकारताय?
मला आता दहा वर्ष आले दशावतारामध्ये.
उजेडात
स्त्री पात्राची आवड नव्हती, आवड होती ते विलन करण्याची, पण नंतर आमचे गुरुवर्य म्हणाले स्त्री पात्र चांगलं दिसतं तुझं, म्हणून ते स्त्री भूमिका स्वीकारण्याचा निर्णय घेतला मी.
हा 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 हा
आणि आतापर्यंत बरेचसे मार्गदर्शन मला मिळाले, त्यांच्या सहवासात मी आहे आणि आतापर्यंत भूमिका दशावतार नाट्य मंडळात कार्यरत आहे सध्या.
तुमचं पूर्ण नाव कसं म्हटलं? बंड्या.
माझं चंद्रकांत मोहन परब नाव, पण मला बंड्या म्हणून सगळेजण ओळखतात.
तुमचं गाव कुठचं, मूळ गाव कुठचं?
गाव माझं कुडा भोईचे केरवडे.
अच्छा, एकंदरीत आता किती वर्ष झाले?
मला दशावतारात टोटल दहा वर्ष झाले, दहा अकरा वर्ष झाले.
तुम्ही संसार व्यवसाय करून करता की नोकरी धंदा करून सर्व हे करता?
व्यवसाय माझा भाजी व्यवसाय आहे, ते करून सर्व काही ऍडजस्ट करतो मी.
अच्छा अच्छा, तुम्हाला शासकीय काय मानधन वगैरे आहे का सध्या?
सकाळी परत भाजीला जावं लागतं.
अजून नाही चालू नाही.
सध्या अजून काही चालू नाही, वयाची मर्यादा आहे ना.
आता वय किती आहे? वयाची मर्यादा
माझं वय सध्या बत्तीस आहे. वय झाल्यानंतर सर्व काही होईल.
वय झाल्यानंतर होईल. एका कलाकाराचे झालेले आहे. तुमचं नाव सांगा जरा फक्त.
माझं नाव देवेश दाजू कुडव.
रमेश दाजी कुडव, देवेश दाजी कुडव.
देवेश दाजू कुडव.
आता हे नारदाच्या भूमिकेमध्ये होते. आता नारदाची भूमिका साकारून आता परत कोणती भूमिका करणार आहात?
दुसरी शिंगाडी नावाची भूमिका आहे, जो गावातील एक देव असे शिंगाडी. धनगर.
शिंगाडी, शिंगाडी धनगर.
हा हा.
अच्छा, तर शिंगाडी धनगराची भूमिका ते आता पार पाडणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
नमस्कार.
आताची जी भूमिका आपली शंकराची भूमिका आहे, आपलं नाव सांगा.
किरण नाईक.
किरण नाईक हे आहेत. तुमचं स्वतः खुद्द गाव कुठचं?
माझं गाव कोनशी, दशावताराची खाण, दादा कोनसकर, उदय कोनसकर यांच्यासारखे कलाकार घडले त्या कोनशी गावातील माझं गाव आहे.
दादा, बरोबर.
इकडचा
अच्छा अच्छा, तुम्ही एकंदरीत आता वयाचे तुमचा अंदाज काय आहे साधारण?
माझं अठ्ठावीस पूर्ण एकोणतीस रनिंग आहे. मला अठ्ठावीस वर्ष पूर्ण आले, एकोणतीस रनिंग आहे.
अच्छा, म्हणजे किती वर्षापासून कार्यरत आहात?
मला ही सात वर्ष झाली.
सात वर्ष.
मी पा पहिल्यांदा बोर्डेकर पारंपरिक दशावतारमध्ये दोडामार्गमध्ये होतो.
अच्छा,
त्याच्यानंतर जय हनुमान पारंपरिक शरद मोचे कंपनी एक वर्ष, त्याच्यानंतर विघ्नहर्ता रामेश्वर दशावतार नाट्य मंडळाचा संचालक म्हणून एक वर्ष मी काम पाहिलं आणि यावर्षी मी नितीन आसेकर कंपनीत खलनायकाच्या भूमिका करतो.
हा, धन्यवाद. तर माझ्या नमस्कार. आता माझ्यासोबत जे आता जे नाटक सादरीकरण होत आहे संत बाळू मामा या देवावतार नाटकाचे जे प्रस्तुत करणार आहेत ते आहेत नितीन आसियेकर. आसियेकरजी, काय सांगाल आजच्या या संत बाळू मामा या दशावतार या देवावतार नाटकाबद्दल, कथा जे आपण आता जी प्रस्तुत करत आहात याबद्दल चला आमच्या दर्शकांसाठी सांगा.
संत सद्गुरू बाळूमामा यांच्या जीवनावर आधारित हा नाट्यप्रयोग गेल्या वर्षी आम्ही सुरुवात केली आणि आजचा एकशे तेहतीसवा नाट्यप्रयोग इथं आम्ही सादर करत आहोत. बाळूमामा नाट्य व्हावं ही बाळूमामांची इच्छा आणि त्यांच्या कृपेनेच हा नाट्यप्रयोग आज यशस्वी वाटचाल करत आहे. कथा संकल्पना माझी असली तरी बाळूमामांची कृपा आणि त्यांच्या इच्छेनुसारच हा नाट्यप्रयोग माझ्या मंडळाच्या माध्यमातून लोकांच्या पसंतीस उतरलेला आहे. या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून बाळूमामांच्या जीवनावर आधारित पूर्ण आपण आम्ही कथा दाखवलेली आहे आणि समाधी बाळूमामा घेतात तिथपर्यंत हा नाट्यप्रयोग आमचा समाप्त होतो आणि आतापर्यंत त्या नाट्यप्रयोगाला रसिकांचा उदंड प्रतिसाद प्राप्त झालेला आहे.
एकंदरीत एकशे तेहतीस प्रयोग आपण आतापर्यंत केलेले आहात. म्हणजे अं, साधारण मुंबई शहरापासून ठाणा जिल्हा वगैरे हे संपूर्ण शहर तुम्ही गोव्या गोव्यापर्यंत गेलात का?
सिंधुदुर्गामध्ये, गोव्यामध्ये, मुंबईमध्ये, श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामांच्या पवित्र स्थळी सुद्धा हा नाट्यप्रयोग आम्ही केलेला आहे.
गुड. अच्छा, तर अशा पद्धतीने अं, ज्यांनी हा संत बाळूमामा हे जे अं, हे आजचा प्रयोग जे सादर करीत आहेत त्या प्रयोगाबद्दलची त्यांनी आपली अं, माहिती दिलेली आहे.
भूमिका.
तर.
घालूया घालूया
ओळलीच्या साडा मागे फुले वेचूया,
हार कुंकुया
हार कुंकुया.
रोमिला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
आणि अशा पद्धतीने त्यांनी आपली मुलाखत दिलेली आहे. कॅमेरामन मयूर सावंत सहित संतोष सावंत, Loksatyavani News, Kankavli.